नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांना वाढीव घर भाडे भत्त्याचा लाभ केव्हा मिळणार, समोर आली मोठी अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गेल्या महिन्यात केंद्रातील मोदी सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार सदर सरकारी नोकरदार मंडळीचा महागाई भत्ता 46% वरून 50% झाला आहे. याबाबतचा निर्णय मार्चच्या पहिल्या आठवड्यात झालेला आहे. विशेष म्हणजे वाढीव महागाई भत्ता आणि महागाई भत्ता फरकाची रक्कम संबंधित कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याच्या पगारासोबतच दिली गेली आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना वेतनात मोठी वृद्धी झाली असून याचा सदर नोकरदार मंडळीला मोठा दिलासा मिळाला आहे. पण ज्यावेळी महागाई भत्ता 50% होईल तेव्हा घर भाडे भत्ता देखील सुधारित केला जाईल असे म्हटले जात आहे. अशा परिस्थितीत आता घर भाडे भत्ता वाढीबाबतची अधिसूचना कशी काढली जाणार हा मोठा सवाल आहे सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून उपस्थित होत आहे. खरे तर महागाई भत्ता 50% झाल्यानंतर वेगवेगळे भत्ते वाढवले गेलेत. या भत्त्याची यादी डीओपीने आधीच जाहीर केली आहे. डीए वाढल्यानंतर त्यात सुधारणा केली गेली आहे. मात्र HRA मधील बदलांबाबत अद्याप कोणताही आदेश जारी झालेला नाही. आता केंद्र सरकार HRA मधील बदलांची वेगळी माहिती देणार का हा प्रश्न आहे. कारण डीए 50% वर पोहोचला आहे. अशा परिस्थितीत HRA मध्ये किती वाढ होणार हा मोठा प्रश्न आहे. दरम्यान आता आपण HRA मध्ये किती वाढ होऊ शकते हे पाहूयात. किती वाढणार HRA? HRA म्हणजे घर भाडे भत्ता मोजण्यासाठी कर्मचारी ज्या शहरात आहे ती शहरे काही घटकांच्या आधारे X, Y आणि Z श्रेणीमध्ये विभागली गेली आहेत. दरम्यान या शहरानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना सध्या घर भाडे भत्ता दिला जात आहे. सध्या X कॅटेगरीमधील कर्मचाऱ्यांना 27%, Y कॅटेगरीमधील कर्मचाऱ्यांना 18% आणि Z कॅटेगरीमधील कर्मचाऱ्यांना 9% असा घर भाडे भत्ता दिला जात आहे. ही वाढ ज्यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता 25% झाला होता त्यावेळी झाली होती. आता सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% झाला असल्याने X, Y आणि Z कॅटेगरीमधील कर्मचाऱ्यांचा हा घर भाडे भत्ता अनुक्रमे 30%, 20% आणि 10% असा होईल असे सांगितले जात आहे. धन्यवाद.